Hello friends, welcome to my channel. आज बनवूया अख्ख्या मसूरची एवढी टेस्टी आमटी की जी बनते चिकनहूनही टेस्टी. तर चला बनवूया आज अख्ख्या मसूरची टेस्टी आमटी. महाराष्ट्रीयन पद्धतीने बनव बनवणार आहे. तर अख्ख्या मसूरची आमटी तुम्ही कितीही सिंपल पद्धतीने बनवली तरी ती खूप छान आणि टेस्टी होते. तर अशा प्रकारे एक दिवस बनवून बघा, खूपच टेस्टी, चिकनही विसरून जाल एवढी टेस्ट टेस्टी बनते. पहिलं मी कांदे कट करून घेतले वाटण्यासाठी, तीन ते चार कांदे घेतले कट करून वाटण्यासाठी. तर ह्या आणि अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं. हे सुद्धा थोडंसं तेल घालून आपण फ्राय करून घेऊया. थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ह्याला आपण फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले, थोडीशी लसूण, दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर असे हिरवा मसाला ॲड करायचा आहे. त्यानंतर एकत्र करून हे सगळं वाटण छान मिक्सरमधून बारीक पेस्ट बनवून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी मसूर ही रात्री भिजत घातली होती, त्यामध्ये थोडेसे बटाटे आणि दोन का वांगी का कट करून घेतले. दोन चम्मच ऑइल घालून त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलं आणि एक एक ते दोन तेजपत्ताची पानं ॲड केली. थोडंसं चॉप ऑनियन म्हणजे बारीक कापून कांदा घातला. एक कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. एक थोडासा कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि एक टोमॅटो ॲड करायचा आहे. मी अर्धाच टोमॅटो इथे यूज केला आहे कारण टोमॅटो जास्त खात नाहीत घर घरात त्यामुळे. आणि वन टीस्पून अद्रक लसूणची पेस्ट ॲड केली आहे. हे पण छान फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे वाटण, जे आपण वाटण करून घेतलं आहे कांदा आणि लसूण वगैरेचं, ते आपण पेस्ट ॲड करून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत ह्याला फ्राय होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा टीस्पून हळद आणि दोन टीस्पून आपण लाल तिखट ॲड करायचं आहे आणि हे तेल सुटेपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुम्हाला जेवढं तिखट तुम्ही जेवणामध्ये खाता तेवढं तुम्ही त्यामध्ये ॲड करा. मी दोनच टीस्पून ॲड केलेलं आहे. त्यानंतर अख्खा मसूर, बटाटे आणि वांगे घालून मिक्स करून घ्यायचे आहे आणि दोन ग्लास पाणी ॲड करायचं आहे. बटाटा आणि वांगे शिजू द्यायचं आहे छान असं उकळी येईपर्यंत. बटाटा सॉफ्ट होईपर्यंत हे मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही उसळ शिजवून घ्यायची आहे.
त्याच्यामध्ये आपल्याला टेस्ट अकॉर्डिंग मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर थोडीशी चॉप करून कोथिंबीर ॲड करायची. मसूर, वांगा आणि बटाटा छान असं शिजलं की ही उसळ जी आहे, जी आमटी आहे बनवली आपण, ती छान अशी घट्ट अशी चिकनच्या रस्स्यासारखी घट्ट अशी बनते आणि टेस्टही खूप छान लागते. तर तुम्ही एकदा ही recipe नक्की ट्राय करा आणि एकदा घरी बनवून बघा, खूप छान लागते. चिकनलाही विसरून जाल अशी ही recipe आहे. तर अशी सिंपल आणि साध्या सोप्या पद्धतीची ही recipe तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला dailyvlog आणि छान छान अशा recipe पाहायला मिळतील, तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.